हाय भारतीताई, स्वागत आहे. जालेंद्र दादा स्वागत आहे. या जेवण करायला. झाले का जेवण सगळ्यांचे? स्वागत आहे, स्वागत आहे. जेवण करायला या. झाले का जेवण दादा? जालेंद्र दादा जेवलात की नाही? धन्यवाद धन्यवाद. मी जेवण करून झोपलोय. इतक्या लवकर झोपला जालेंद्र दादा? हो, दहा वाजले. मी आता जेवण करते. भारतीताई, तुमचं झालं का हो जेवण? जेवत आहे. हो, चालेल चालेल, करा करा, जेवण करा आरामात. युट्यूब चालू चालवत मी पण आता तेच करते. बापरे, नऊ वाजता झोपलाय, मग उठणार किती वाजता जालेंद्र दादा? अकराला आहे का? Okay okay. माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाकली ना तुम्ही दादा? एक व्हिडिओ कमेंट टाका ना. ताई, भक्ती ताई, सॉरी भारती ताई, माझ्या शॉर्ट व्हिडिओला एक कमेंट टाका, मी लाईव्ह अटेंड करेन माझी बंद केल्यावर.
इतका टाइम झोपता बाई. गणेश दादा, स्वागत आहे गणेश दादा. झालं की नाही जेवण गणेश दादा? दोन नंबर लाईक केले, धन्यवाद. जेवायला या गणेश दादा. नाही, इंग्लिशमध्ये कमेंट नाही वाचता येत ताई मला. आम्ही जेवण करत नाही, भाकर तुकडा खातो ताई. तुझी भाकर भाजी खातो. <laughs> गणेश दादा, भाकर आणि भाजी मलताना आम्ही चपाती भाजी खाते. या जेवण करायला. हा, <laughs> जालिंदर दादा आले राऊंड मारून चॅनल वर ना. कसा वाटला जालिंदर दादा? हम्म, नाही ओळखलं. भ भारती ताईच आहेत ना तुम्ही? सुपर ताई, धन्यवाद जालिंदर दादा. ओके ओके गणेश दादा. हा, मग मी भारती ताईच बोलली, पण इंग्लिशमध्ये कमेंट वाचता येत नाही ना मला. भारतीताई नमस्कार, जालिंदर दादा बोलतात. जाली दादा नमस्ते. जाली दादा लाईव्हला या. हम्म, जालिंदर दादा करतात सपोर्ट सगळ्यांना भारतीताई. जागे राहिले तर. हम्म, आशूने नाव ठेवलं जाली दादा. जालिंदर दादा नमस्कार. सॉरी कशाला म्हणता हो? जालिंदर दादांना नाही राग येत. जालिंदर दादा आपलेच आहेत. त्यांना नाही राग येत भारतीताई. त्यांना आवडतं. हो की नाही हो जालिंदर दादा, आवडतं ना तुम्हाला?
हो बघा. जालिंदर दादा आपले समजूतदार आहेत. मस्करी करतात थोडीफार, पण त्यांना राग नाही येत. हो योगेश दादा, कशा आहात तुम्ही? या जेवण करायला. झालं का जेवण योगेश दादा? मी नाही विसरली, तुम्ही विसरलात. आता मी काय शोधायला येऊ का तुमचं, कुठे तुम्ही आहे, गावाला आहे का कुठे आहे? योगेश दादा, या जेवायला. ओके जाली दादा. काय खाल्लात जाली दादा? योगेश दादा, तुमचं झालं का जेवण? जेवण करायला या. ओके जाली दादा. काय बनवलं आज भारतीताई जेवण? चपाती पावटा. हो का? गावचे शेंगा. छान छान. हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अच्छा, दुपारी प्रिया दिदीला विचारले मी लाईव्ह वरती, भारती दिदी लाईव्ह वरती का येत नाही? ओके, आमचं जेवण झालं. ओके, काय खाल्लं आज? लवकर जेवलात योगेश दादा? हम्म. आजच्या नव्हते दादा, रोज असते मी प्रियाताईच्या लाईव्हला आहे. ओके.
हम्म. या जेवण करायला. हो का? आईने केला होता स्वयंपाक. आज मी चार चपात्या खाल्ल्या. रोज तीन चपात्या खातो. हो का जालंधर? आईच्या हातची खूप चव वेगळी असते ना? आज निवांत सुट्टी होती ना, म्हणून लवकर जेवण झालं. पावभाजी आणि डाळ भात. छान छान योगेश दादा, मस्त. भारतीताई मस्त. काय आहे? काय असणार आहे? काहीतरी खायचं, भाकर तुकडा. लिंक आली प्रेम. सांग ना, का भाव खाती? <laughs> आता काय सांगू तुला? पिठलं बनवलंय. पिठलं. आवडतं का? लिंक आली. भाकरी तुकडा. <laughs> जालिंदर दादा. हा ना, ते काय ते बोलतात ना, भाकर तुकडा. अं, कोणतरी बोललं ना मगाशी. हम्म, तुला माहित नाही का? प्रिया ताई. हाय प्रिया, झालं का जेवण? जेवते, ये जेवण कराय प्रिया. हॅलो सर्वांना नमस्कार. हाय पिऊ दादा, स्वागत आहे. जेवण करायला या पिऊ दादा. एवढ्या दिवसापासून तुमचे लाईव्ह का बंद होते ताई? कुठे बंद होते?